आपण निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पॅटर्नचं पुस्तकाचं आज आपल्या देशातील प्रसिद्ध ॲक्टर, अभिनेते, नाम फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री नानापाटेकर साहेब यांच्या हस्ते इथं उद्घाटन केलेलं आहे. आणि याकरता आमच्या रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन IAS अधिकारी चंद्रकांतदळवी साहेब की ज्यांना हा पॅटर्न घडवला आहे ते, आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विलास शिंदेजी, राजेंद्र भोसलेजी, जितेंद्र तुटेजी, गजानन पाटील आणि राजेंद्र शिंदे, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व दळवी साहेबांवर प्रेम करणारे आणि देशाच्या उत्कर्षाकरता काहीतरी धडपड करावी याकरता नवीन या पुस्तकातून आपल्याला काही मिळेल असं आशा घेऊन आलेले सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर मी आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या एका याच्यावर पाहिलं की आज दळवी साहेबांच्या निढळ पॅटर्नचा पुस्तकाचं प्रकाशन समारंभ आहे आणि म्हणून मी सकाळी निघून आलो. आणि रस्त्यामध्ये येताना दळवी साहेबांचा फोन आला कारण शेठ एक आपल्याला पुण्याला एक प्रोग्राम आहे. तुला साहेब मला माहिती आहे आणि मी रस्त्यात आहे, मी निघालेलो आहे. म्हणजे मला काय रामशेठ या वगैरे सांगावं लागलेलं नाही, मला रामशेठ बोलतात हो, मी खरं राम ठाकूरच आहे, पण बोलतात मला रामशेठ. ठीक आहे, बोलतायत तर बोला, काय हरकत नाही. पूर्वीचा ना मी असाच एक मजुरी करणारा मुलगा आहे, डोक्यावर पाण्याचे हंडे आणले, डोक्यावर लाकडाच्या मोळ्या आणला ताईसाठी, रेल्वेच्या कामावर पण काम केलं आहे. पण आता तसं उद्योगाचं ध्येय घेतलं आणि व्यवस्थित काम केलं तर माणूस राम ठाकूरचा रामशेठ होतो. तसं मला हे असे बरेचसे हजारो लोक दळवी साहेबांनी घडवलेत. त्या घडवण्याकरता आता हे पुस्तकाचं नाव जे निढळ पॅटर्न, ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न म्हटलंय, दळवीपॅटर्न, हे मी आलोय साक्ष द्यायला. हे बरेचसे असे कटआउट बॅनर लावलेले आहेत, छान छान फोटो आहेत, सुंदर आहेत. आणि हे सर्व सामाजिक सभागृह, निळकंठ मंदिर, निळकंठ उद्यान, ग्रामपंचायत ऑफिस, हे सर्व पाहिलं आहे.
तर एक दिवशी मी ह्याच निढळच्या हायस्कूलच्या उद्घाटनाकरता निढळला गेलो आणि तिथं पाहिलं प्रत्यक्ष ते अफाट काम आणि सुंदर छान असे गाव पाहिलं की खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर गाव कसं असलं पाहिजे हा पॅटर्न घेऊन जर आपण गेलो तर आपल्याला हे शहरं जी असतात ह्या शहरात जायची आपल्याला आठवण येणार नाही, तिथं जावं लागणार नाही, कारण ह्याच गावामध्ये आपल्याला सर्व काही मिळणार आहे. मला अतिशय आनंद झाला त्यावेळी गावात गेल्यानंतर मी पाहिलं प्रत्येक गोष्ट टिपटॉप. म्हणजे आपल्याला म्हणतो गरिबी आहे, पण गरिबी असली तरी त्याच्यातून कशा रीतीनं चांगलं राहावं ह्याचं उत्तम ज्ञान गावकऱ्यांनी कसं वागावं ह्याचं उत्तम ज्ञान त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसतंय गावकऱ्यांच्या. म्हणजे साहेब हे 41 वर्ष सर्व्हिस करतायत, सरकारी विविध पदव्यांवर त्यांनी काम केले, स्थानावर काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे कसे यांनी वेळ इतकं काढलं आणि कसं गेलं बरं, हे काय नुसतं निढळपुरतंच काम त्यांनी केलं अशातला भाग नाही. त्यांनी आता आपण ऐकलं नाना तुमच्यासारखंच ते, तुमचं आता काम जास्त मोठं आहे, पण त्याच्याबरोबर त्याच प्रकारचं काम साहेबांनी नोकरीला असतानासुद्धा विविध गावांमध्ये केलं आहे. आणि म्हणूनच हे सत्व फाउंडेशनच्या रूपानं त्यांनी गावाचं खऱ्या अर्थानं नंदनवन बनवलेलं आहे. त्यांच्या मते आता हे सत्व फाउंडेशन तर तोच म्हटलेत, ग्रामविकासाचे घटक, सेक्टर्स, विकास म्हणजे काय, परिपूर्ण गाव व्हावा, छान सुंदर असावं, निरोगी असावं, उद्योगी असावं, हे सर्व झाल्यानंतर भौतिक विकास असावा झालेला असावा, आर्थिक विकास झालेला असावा आणि मानव विकास. भौतिक विकास या फोटोंवर दिसते तुम्हाला, आर्थिक विकास प्रत्यक्ष आम्ही तिथं गावात गेल्यानंतर पाहिलं आणि मानव विकाससुद्धा पाहिलं. कारण ही माणसं जी आहेत, आता सुदैवानं काय झालेलं आहे, मी मुंबईमध्ये पनवेलचा राहणार आहे, नव्या मुंबईचा, आणि नव्या मुंबईमध्ये आता कामोठे, खारघर, कलंबोली वगैरे सर्व लहान लहान सेक्टर्स झालेले आहेत. आणि ह्या निढळची माणसं आमच्याकडे तिकडे कामाला गेलेली आहेत, मुंबईमध्ये गेलेले आहेत. आणि अगदी अगदी आमच्या कामोठ्यामध्ये सुद्धा त्यांची एक पतसंस्था आहे, ती पतसंस्थासुद्धा इतके चांगल्या रीतीनं काम करताना पाहतो की आम्हाला ते लोक येऊन भेटतात, शाळेमध्ये येऊन भेटतात, तिकडे तिकडे भेटतात, गावात गेल्यानंतर ते सगळे तिथं हजर होते. जे जे ज्या ज्या उद्योगात काम करत, माझं भाषण लांबू नये, मला थोडंच बोलायचं होतं खरं, पण बोलायला लागलो की ह्याविषयी फार बोलावं लागेल, अशा प्रकारे साहेबांचं काम आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी नोकरदारी वर्ग जो आहे त्याला एकत्र आणला आहे, व्यावसायिक वर्ग एकत्र आणला आहे, त्यांना गावाच्या विकासामध्ये जोडलं आहे, सामुदायिक नेतृत्व केलं आहे आणि त्याच्यातून सरकारी योजनांच्या बरोबरीनं खाजगी प्रत्येकाची मदत घेऊन त्यांनी काम केलं आहे.
ग्रामविकासाचा चांगला आराखडा तयार करून त्यांची तिने अंमलबजावणी केली. आणि या सर्वाकरता दळवी साहेब, तुम्ही हा जो पॅटर्न दिला, हा निढळ पॅटर्न महाराष्ट्रातच नव्हे ते देशात नक्कीच फार उपयोगी पडेल. आणि त्यामुळे तुम्ही केलेल्या कामाला, तुमच्या या दिलेल्या दिशेला मी सलाम करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहराला विसरायला लावणारं दृष्ट लागण्यासारखं गाव दळवी साहेबांनी तयार केलं.
एक मिनिट, एक मिनिट. आता हे पुस्तक इतकं, आता हे मला माहिती आहे म्हणून म्हणतोय, मी पुस्तक वाचलं जरी नसलं तरी छान सुंदर असेल, दिशादर्शक असेल म्हणून प्रत्येकानं घ्यावी इच्छा करतो. मी पहिल्यांदा 100 पुस्तकांची नोंद करतो.